नमस्कार मित्रांनो, आपले हे झाडं लावलेले आहेत मित्रांनो हाय डेन्सिटी प्लांटमध्ये, अतिघन लागवड म्हणते आपण मराठीमध्ये. हे बघू शकता शेंडे वगैरे चांगले काढल्यात मित्रांनो आपले झाड. शेंडे म्हणायला नव्वद टक्के शेंडे व्यवस्थितशीर काढल्यात मित्रांनो. आता एक शेंडा काढून आता दुसऱ्या शेंड्यावर चाल सुरू झाली मित्रांनो. आता कटिंग करायची वेळ आली मित्रांनो. आता सेटल झाल्यात झाडं आपले, खाली मुळ्या फुटायला सुरू झाल्यात. आता पाऊस म्हणायला गेलं तर थांबलं आहे. आणि बघू शकता झाड मित्रांनो, या याला खालून फुटवे आल्यात मित्रांनो, त्याच्यामुळे वरी ग्रोथ. आता हे झाड आहे, वरी पण शेंडा काढलाय मित्रांनो. समजा हे तर फाटे कट केला तर याची पुरा पुरा आपल्या झाडाची जी एनर्जी आहे ती पुरा वर जाते जाते मित्रांनो, वरल्या फुटव्याला. त्याला पण कवळे पाने असल्यामुळे तुडतुडा वगैरे पानं कट केले मित्रांनो. फवारणी आपण केलं तर मागे, आता आणखी एक बार करावं लागेल. स्टार्टिंगला लागते नवीन फुटवा येऊ लागले की मित्रांनो शेंडा आळी किंवा पानं कोतरनाळी आळी किंवा तुडतुडे हे कट करायला मित्रांनो. स्प्रे ह्याला कंपल्सरी पंधरा दिवसाला लागतोय, जास्त काय औषध लागत नाही. एक घागरमध्ये कमीत कमी दोनशे तर झाडं होतात मित्रांनो. हे बघू शकता आपण गवत घेण्याचे काम करतो आपल्या जनावरांसाठी. हे हे एक पेंडी तिथे एक टाकले मित्रांनो. हे आपलं साहित्य इळा आणि ह्याच्या बुडाचं काम, गवत काढण्याचं काम करतो आपण झाडाच्या. हे असं काढलंय गवत, त्याचं पण काढलंय, तिकडलं पण काढलंय, इथं पण काढलंय मित्रांनो. आता हे गवत काढत असताना हे गवताच्या खाली हे फुटवे आलते मित्रांनो. आता हे आपल्याकडं कटर आता तिकडे राहिलं, कटरनं कट करायचं मित्रांनो. असं झालं तर असं जखम होऊ शकते मित्रांनो. ह्याला कटरनं इथून कट केलं मित्रांनो. थांब आता मी कट करून दाखवतो मित्रांनो. आपल्याकडे कॅमेरा धरायला कोण नाही, त्याच्यामुळे एवढं थांबतो मी थोडी वेळ. असं काही लई झाडाला फुटलं नाही मित्रांनो. पाला कोण्या आता झाडाला फुटते मित्रांनो. हे असं कट करायचं, इथून एक इंच ठेवायचं म्हणलं तरी वाळून इथवरपर्यंत जाते मित्रांनो, झाडाला काय होत नाही. एक इंच कट करायचं मित्रांनो, एक इंच हे फाटे कट केलेले आपण आपल्या ह्या. आता कटर कुठं आणणार म्हणलं तर ह्या चिळ्यानं कट केलं मित्रांनो, एक हातानं केला. असं केल्यामुळे याच्यात पाणी मरते आणि काही दिवसाला खोड खोड तुटण्याची शक्यता राहते मित्रांनो, जेणेकरून कटरनंच कट करायचं असं. हे बघू शकता, हे एक इंच ठेवले मित्रांनो, एक इंच खांडका एवढं, अर्ध्या खांडूक ठेवलं तर चालते. इथून कट केला तर एवढं फांदी वाळून जाते आपली, एवढी फांदी वाळून जाते मित्रांनो. हे व्यवस्थितशीर राहते. वरी म्हणायला गेलं तर शेंडा फुटले आपल्या झाडाचा. हे केले आता काय म्हणायला सेन किंवा काहीतरी लावावं लागेल मित्रांनो, ह्याला जखम होते मित्रांनो, त्याच्यामुळे कटरनंच कट करायचं. असे मित्रांनो झाड आणि दुसरे म्हणायला गेलं तर असे आहेत मित्रांनो. याला दुसरं म्हणायला गेलं तरी तुम्हाला दाखवू शकतो मी. हो काय फुटवा येत आहे मित्रांनो. आता कटिंगला आल्यात मित्रांनो झाडं आपले, हे बघू शकता. चला मित्रांनो, गवत घ्यायचे आपल्याला, एक दोनच पेंड्या घेण्यात आले. चला मित्रांनो, थांबितो व्हिडिओ पण भरपूर मोठा झाला आहे.